आमच्या देशातले पंतप्रधान काय सांगतायत, ते तरुणाला काय सांगतायत, ते खेळ करतायत जातींचे. कमाल आहे. या देशातली तरुण मुलं कोट्यावधीच्या संख्येत परदेशात जात आहेत. लोकशाहीचं वस्त्रहरण इतकं जोरात चाललंय, इतक्या जोरात चाललंय, ती लोकशाही कोणाकडे बघते? कोणी कृष्ण सापडणार का तिला? आपण 100 माणसं असू, 50 असू, पण या सत्तेविरुद्ध आपण उभे राहतो. सत्याग्रहाच्या मार्गे सविनय कायदा आहे, मग दगड मारायचा नाही, शिवी द्यायची नाही, काही. मला वयात वाटतं की आज आपण सत्याग्रहाला उभं राहिलं पाहिजे. संविधान आम्हाला मान्य न होणाऱ्या लोकांच्या हातात सत्ता असल्यामुळे <clears throat> जे काही चाललंय, घडलेली घटना की लोकसभेतल्या विरोधी असलेल्या बहुसंख्य सभासदत्वांचं सभासदत्वच रद्द करायचं चाललं. मला सांगायचं आहे की ते जे काही करतायत, ते जे करतात त्यांचं तत्त्वज्ञान, RSSचं तत्त्वज्ञान, ज्यांनी ज्योत आता खानदेशातून इथं आणली, गुरुजींचं नाव घेतलं, त्या मंडळींनाही मला आठवण द्यायची आहे, गुरुजींनी संघाविषयी, राष्ट्रीय स्वयंसंघाविषयी काय म्हटलं हे तुम्ही वाचलत का? किती गंभीर होतं आहे हे. मला सांगायचा मुद्दा असा आहे, आज हे दिसतंय, उद्या याच्यापेक्षाही जास्त गंभीर होणार आहे. अशा वेळेला देशाची, आमच्या जे विषयातले जे विचारवंत म्हणून घेणारी मंडळी आहेत, जे समाजाचं संबंध नेतृत्व करणारी मंडळी आहेत, जी विद्रोही आहेत, ज्यांचा संविधानावर विश्वास आहे, शब्दांचे खेळ होते, कदाचित आंबेडकर पवारांचा अटॅक करतील, पवार अटॅक करतील, हे पण या वादविवादामध्ये करमणुकीशिवाय दुसरं काय होणार आहे? त्यांना मला सांगायचं आहे, आज प्रसंग हा आला आहे की सर्वांना मिळून उभं राहावं लागेल एकजुटीने. आणि उभं राहायचं म्हणजे काय? मी सेवा दलाच्या अध्यक्षांना विनंती करणार, वैद्यांना विनंती करणार आहे, वैद्य मूठभर असू द्यात, पण या परिस्थितीत शांतता आणि सत्याग्रहाची तयारी आपण ठेवली पाहिजे. तुरुंग भरतीची सुद्धा तुम्ही तयारी ठेवली पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, कदाचित वैद्य माझ्या वयामध्ये अटक करणार नाही, कधी सोडून पण देतील. मला या वयात वाटतं की आज आपण सत्याग्रहाला उभं राहिलं पाहिजे. हे सरकार तुम्ही काही बोला हो, ते म्हणतात तुमचं काय संबंध नाही, वार्ताहराशी आम्ही बोलणार नाही, तुमच्याशी बोलणार नाही, आम्ही फक्त आठवड्याने लोकांच्या बरोबर दिल्लीहून बोलू आणि लोक त्यांचे जे चमचे ते बोलतील ते आम्ही ते छापून टाकू.
वृत्तपत्र स्वातंत्र्य इतकं धोक्यात आलं. अरे काय कमाल आहे. काल आरोप केलाय की 700 कोटीचा घोटाळा झाला, दुसऱ्या दिवशी घोटाळा संपून माणूस लगेच त्या सरकार तो संपून अगदी बाहेर ह्याच्यात पण आला, सत्तेत पण आला. हे आम्ही डोळ्यादेखत पाहतोय. मला या देशातल्या साऱ्या विचारवंतांना विचारायचं आहे, जे फार चिंता वाहतात असं त्यांचं म्हणणं आहे, ते फार मूलभूत लिहितात असं म्हणतात. मला सांगायचं आहे, महात्मा गांधींच्या पुढे स्वातंत्र्याच्या चळवळीच्या समोर हा प्रश्न होता. ब्रिटिश सरकार सर्वंकष होती, पण या म्हाताऱ्याने काय सांगितलं त्यावेळेला? सविनय कायदेभंगाचा मुद्दा मांडला आणि माणसाने त्या काळात मोतीलाल नेहरूंच्यासारखा माणूस असू द्यात, नाही तर वल्लभभाईंच्यासारखा बॅरिस्टर असू द्यात, सगळ्या बॅरिस्टरांनी बॅरिस्टर सोडून दिला ना. स्वातंत्र्याच्या आता तुम्हाला वेगळ्या पारतंत्र्यात, सनातन पारतंत्र्यात घडायचा जो चाललाय भाग चाललाय, सनातनीकडे तुम्हाला वळवलं जात आहे. गंमत बघा, तुम्हाला मुद्दा मी सांगतो, ही शिक्षण संस्था आहे, ते मला भेटले, आमची बातचीत झाली. मी त्यांना म्हटलं सगळं काही इथं शिकवलं जातं, पण भारतीय संविधानातलं काय शिकवलं जातं? या तरुण मुलांना ही देशाची पोथी आहे, हे देशाचं धर्मपुस्तक आहे, काय शिकवलं जातं? आमचं बोलणं अर्धवटच राहिलं. आणि मग शिकवतायत उलट काय शिकवतायत? प्रत्येक शाळेत आता सगळे हिंदुत्ववादी कार्यक्रमांची रेलचेल सुरू झालेली आहे. आणि आमचे लोक काय म्हणतात, आता काय करणार, वरून फतवा आला. मुसलमानांना आम्ही नावं ठेवत होतो काय की त्यांच्या तळवरून फतवा आला ते बोलतायत. आता या देशातल्या सगळ्या विचारवंत जगताला मला विचारायचं आहे, त्या फतव्याबद्दल तक्रार करताना आता जे फतवे येतात त्याच्याबद्दल काय करतात? तेव्हा जास्त बोलणं बरं नाही. मी ठरवलं की आता शेवट, आता मला माहिती आहे कपिल साहेबांचं एक चाललेले असते, गडबड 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 चालते आणि ते आपल्याला बसवणार. मी म्हटलं बसू द्यात, काय हरकत नाही, बसू द्यात, त्या चिंता नाही त्याबद्दल, ते जोपर्यंत या दिशेने करतात. पण मला सेवादलवाल्यांना आणखी वेगळं सांगायचं आहे. कोणतं? कदाचित आता इंडिया आघाडी होईल, आणि मी इंडिया आघाडीचं समर्थन केलं आहे, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण इंडिया आघाडी सुद्धा उद्या राज्यावर आली आणि ती येईल असं दिसतंय. म्हणजे लोक मला असं दिसतंय आमच्या विचारवंतांच्यापेक्षा माझ्या कष्टकरी समूहातल्या बाया फार शहाण्या आहेत असं मला लक्षात येतं.
आज सकाळी घरातून निघालो आणि लोणावळ्याला आलो आणि काही नाही, काल निरोप गेला होता मी येतोय. कोण ह्या बाया सगळ्या त्या रोजात काम करणाऱ्या वगैरे, बंगल्यात काम करणाऱ्या, तुमच्या ज्याच्यात काम करणाऱ्या, मोलकरणी असलेल्या सगळ्या ह्या याच्यात. तिकडे अमिताभ बच्चननी सुद्धा जागा घेतली बावळा, म्हणजे सगळ्या अनेक ह्यांनी हे केलेली आहे, ते तिथे नसतात देखील, पण त्यांचे बंगले कोण सांभाळतात आणि यांना काय मिळतं? त्या कहाण्या सांगत होत्या. आणि पण बाई मला म्हणत होती, तुम्ही आम्हाला एवढं सांगत होता, पोरा शिकवा शिकवा, अहो शिकवलं, पण काय आता काय करावं काय. आणि त्याच वेळेला त्या मराठा महासंघाची मंडळी चौकात बसलेली, बाबांना म्हणा भेट देऊन जा. ही बाई मला सांगते की मी इतके कामं करते की रोज त्याला आता मोटरसायकलशिवाय कोणी कामाला घेत नाही, शिकवलं आहे, मोटरसायकल घ्यायला पैसे काढून दिले, आता तो सारखा त्याला रोज पेट्रोलला पैसे द्यावे लागतात, आता काय करू काय मी? तुम्ही तर म्हणला शिकवा म्हणून. एवढा रोजगाराचा तीव्र प्रश्न आहे की रोजगार, मी म्हणलं की शहरी रोजगार हमी योजना मी दिल्या घोषणा करता, आता आम्हाला जरा आम्ही पण राजकारणात काही दिवस घालवले असल्यामुळे समजतं. मी म्हटलं प्रश्न रोजगाराचा आहे. या देशातल्या तरुणाईला भविष्य आज नाही. सेवादलासारख्या युवा संघटनेच्या लोकांनी याच्यावर खरोखर रान ठेवलं पाहिजे की या देशात तरुणाई पुढं सवाल कोणता आहे, त्यांना काय भविष्य आहे? ज्या देशातल्या तरुणाईला काय, का बरं छोटे डेन्मार्कसारखे जेवढे एवढे देश आहेत. तुम्ही मला baba adhav काय बोलतायत, मी तुम्हाला खरं सांगतो, वाचन कमी असेल पण माझ्या मलांनी मला दुनियेमध्ये सगळीकडे हिंडवलेले आहे. सामाजिक सुरक्षा कायदा काय असतो, सामान्यातल्या माणसाचं जीवन कसं असतं, इतर डेन्मार्कसारख्या देशाची तरुण मुलं काय करतात, या सगळ्या सगळ्या मला थोडं थोडं पाहायला मिळालं. आणि मला लक्षात आलं की ते देश तरुणाईच्या मनामध्ये विश्वास निर्माण करतात की देश तुमचा आहे आणि तुम्हाला पुढे न्यायचा आहे. अमेरिकेच्या एका अध्यक्षाचं भाषण मला आठवत आहे, तो सांगत होता तुम्ही मला काय विचारताय, आणि उद्याचा भाव अमेरिका तुमचा आहे आणि तुम्हाला तो घडवायचा आहे. आमच्या देशातले पंतप्रधान काय सांगतायत, ते तरुणाला काय सांगतायत, ते खेळ करतायत जातींचे, कोणालाच मिळणार नाही, कुणालाच मिळणार नाही. राखीव जागांचं ठीक चाललंय, ठीक आहे, ते संपायला पाहिजे होतं, पण कोणामुळे नाही संपलं. तुम्ही अशी परिस्थिती निर्माण केली तर आज तरुणाईला या देशात भविष्यच नाही आहे. काय भविष्य आहे? राष्ट्र सेवा दलासारख्या ज्या संघटनेतून मी वाढलो, निर्माण झालो, माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं संधी मिळाली आपण जाऊन मांडावं, प्रयत्न करावा.
आयुष्यभर असं संघटित कामगारांच्या मध्ये घालवले. आज चाललंय काय? आज चाललंय काय? तेव्हा माझं म्हणणं आहे त्यांना तिकडे हे वर्तमानपत्रांचा रंग ठीक आहे की अजित पवार शरद पवारला भेटले का शरद पवार त्यांना भेटले, हे कोण कोणाला भेटलं, कोण कोणाकडे हसलं, ही काय बातम्या आहेत? हे काय चाललंय? आणि आपण सगळं सहन करतो. तेव्हा परत मला सांगायचं आहे की सेवा दलाला मला सांगायचं आहे की तुम्ही तरुण माणसांच्या भविष्याच्या प्रश्नाचा वेध घेतला पाहिजे आणि त्यांचं जीवन सुस्पष्ट होईल या देशामध्ये. अरे कमाल आहे, या देशातली तरुण मुलं कोट्यावधीच्या संख्येत परदेशात जात आहेत आणि इथली एकही विद्यापीठ त्याची पात्रता नसावी. अशा प्रश्नांना भेटायचं की नाही ते ठरवा. आपली ताकद थोडी असेल, पण मी तुम्हाला सांगतो की अगदी महाभारतमध्ये काय त्याची उदाहरण द्यायचं कारण नाही. द्रौपदीचं वस्त्रहरण करत असताना, ते होत असताना ती सगळ्यांना विचारत होती ना, अरे काय? आणि कृष्णाच्या मग खेतीला ते वस्त्र मिळालं. हे सगळं सगळं आपण पाहतो. आता स्वतः तसंच चाललंय. लोकशाहीचं वस्त्रहरण इतकं जोरात चाललंय, इतक्या जोरात चाललंय. आणि ती लोकशाही आता ती लोकशाही कोणाकडे बघते? कोणी कृष्ण सापडणार का तिला? सेवादलाला मला सांगायचंय, ते इतिहासाचा दाखला एवढ्यासाठी दिलाय, तुम्हाला जरा भूमिका घ्यावी लागेल. रोजच्या चाललेल्या राजकारणात तर भाग घ्यावा लागतोच, परंतु ते पुढचं भविष्य आज जर उदासीन राहिला तर पुढचं भविष्य फार भयानक राहील. तेव्हा त्याचा विचार आपल्याला केला पाहिजे. जास्त काय सांगण्यासारखं काय सांगू विषय बघा. मला दुसरं मला सांगायचं, आता babasaheb ambedkar गेले, मग भेटतात ते मला, ते काहीतरी माझे मित्र आहेत, पण मी त्यांना मुद्दाम मला अशा वेळेला आम्ही बोलतो, काय सांगत असतो की घटनेतली मूल्य, संविधान, आज संविधान त्यांनी घोषणा दिली, घर घर पे घर घर पे तिरंगा. आम्ही लिहिलं घर घर में संविधान. संविधानाची पोथी प्रत्येक घरात असली पाहिजे. आणि आम्ही एक गाव एक पानोसा चालवला. आता मला वाटतं की प्रत्येक गावात घटनाघर असावं की ज्या ठिकाणी हिंदू असा, मुसलमान असा, ख्रिश्चन हिंदू असा, सगळेजण एकत्र येऊ शकतील असं ठिकाण तयार झालं पाहिजे. उलटं झालंय, मंदिरांचा यांचा अगदी सुकाळ आहे धार्मिक स्थळांचा. मुसलमान कोणी मागे येतात, सगळे चालताच आहेत.
प्रश्न असा आहे, अशा वेळेला प्रत्येक गावात घटनाघर असलं पाहिजे आणि सगळे तिथे आले पाहिजेत. मी काय म्हणतो तुम्हाला सांगतोय, घटनेतली मूल्य आपण मान्य केली, स्वातंत्र्य, समता, बंधुता, विज्ञाननिष्ठा, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, समाजवाद सर मान्य केलं, पण ती मूल्य रुजली जावीत यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे होता, त्यासाठी जे लढे साधे साधे लढे असतील तर आता तुम्हाला माहिती आहे, तर मी माझं दुःख सांगू नये तुम्हाला, इथं सांगायचं कारण नाही, पण मला सेवादलांना मुद्दाम सांगायचं आहे, संघटना करता संघटना ही आपली काही भूमिका नाही. तुमच्या वैद्यांच्या सारखाच प्रमुख आहे, त्याच्यावर आहेत काही सगळी मंडळी आहेत, यांना मला सांगायचं आहे करा ना तयारी. आपण 100 माणसं असू, 50 असू, पण या सत्तेविरुद्ध आपण उभे राहतो आहोत. सत्याग्रहाच्या मार्गे सविनय कायदा मग दगड मारायचा नाही, शिवी द्यायची नाही, काही नाही. परंतु आणि तरुणांची आपली युवकांची संघटना आहे, या युवकांच्या भविष्याचा वेध आपल्याला घेतलाच पाहिजे. जात पात या सगळ्या गोष्टी चालणारच आहेत, नाही असं नाही, पण या गाळातून वर भरतं काढायचं असेल तर बोला ना विचारवंतांना, बोला ना सत्याग्रहासाठी कॉल ठरवा काय ते लोक दुसऱ्या गोष्टी करतात, सरकार देतात, तुम्ही सांगा सरकारला अल्टिमेटम द्या, काय काय व्हायचं ते होऊ देत, बघू द्या ना किती. ठीक आहे, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सबंध देशात किती लोक तुरुंगात गेले? 40,000 लोक तुरुंगात गेले. पण मला आनंद काय वाटतो, या मुंबईमध्ये काळबादेवीला असताना लोक म्हणतात कामगार चळवळ कुठे गेली? अरे कामगार चळवळ कुठे गेली? बाबू गेनू सारखा एक माणूस माथाडी म्हणून हमाली करायला इथं आला म्हणजे आंबेगाव तालुक्यातून, आणि तो त्याचे तिथे आधी माथाडी होता आणि नंतर गिरणी कामगार झाला. आणि गांधीजीने तिकडे कॉल दिला मिठाच्या सत्याग्रहाचा, इथे काळबादेवीला जाऊन मीठ कोणी उचललं? त्या परदेशी मला गाडीपुढे कोण आडवा पडला? हा साधा हमाल. पण ज्या आणि इथल्या देशी ड्रायव्हरने गाडी चालवा नकार, नंतर इंग्रज सारखा वरती चढलाय आणि त्याला चिरडलाय. हा इतिहास मला तुम्हाला सांगावा लागतोय. जे आमचे विरोधक आहेत ते पटाईत आहेत, ते शिवाजी आणि संभाजीच्या पलीकडे यायलाच तयार नाहीत. जणू काय Maharashtra मध्ये काहीच घडलं नाही. जय शिवाजी जय भवानी बोला, त्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, पण पुढचं काय? या माणसांचं बलिदान, या मुंबईसारख्या शहरात काळबादेवीला घडलेलं बलिदान, कामगार चळवळीत घडलेलं एक बलिदान, आणि जाणीवपूर्वक 3 वेळा हा माणूस एवढ्या तुरुंगात गेलेला आहे. हे तुम्हाला मला काय सांगायचं आहे की तुम्ही आता इथे अनेकांचा मुलांचा सत्कार केला, चांगली गोष्ट केली, पण सेवादलासारख्या संघटनेकडून मी जरा वेगळी अपेक्षा करतो. आपल्याला जात पात पलीकडच्या जाऊन जो भारत घडवायचा असेल चालेल, आता येत आहे जी प्रक्रिया सुरू आहे त्यामध्ये हे काही नाही असं नाही आहे. उलथापालथी जी चालली त्याच्यामध्ये हे मुद्दे आहेतच, कळीचे मुद्दे आहेत. आणि त्या कळीच्या मुद्द्यावर वैचारिक लोक लिहित आहेत, परंतु कृतीच्या बाबतीत सविनय कायदेभंगाचा विचार नजरेआड करू नका. संघाच्या मंडळींना आज एवढं उदात्तीकरण कशामुळे मला इंदिरा गांधीने तुरुंगात टाकलं ना, आणीबाणी त्यांना घातलं आणि माणसं देऊन सांगतात, माफीपत्र लिहून दिली. मी त्याच्या संघाची ढोंगबाजी आणि संघापासून सावध 2 पुस्तकं लगेच दिल्या, 50 वर्षापूर्वी लिहिल्या. माझा पुरुषार्थ मी सांगायला तर हे करायला तयार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतोय, आज 125 वर्ष पूर्ण झालीत, साने गुरुजींची स्मृती आहेत. आता करायचे आणखी काही वर्ष नाही, आमचे पारीख साहेब आहेत, पारीख साहेबांची 100 असेल, आताही 100 वर्ष झालेल्या माणसाचा आपण सत्याग्रह केलात. हे दिवस आपण साजरा करूच, पण आवलेल्या आव्हानानंतर आपली थोडीशी का ताकद असे ना, परंतु ती पणाला लावण्यासाठी सेवादाराने जरा मेळावे सुरू करावेत. आणि गाव तिथे घटनाकार जी आंदोलन आमचे ते मारे सर्व सगळे करा, आम्ही ते करतो आहोत, त्यासारखी आणखी काय आंदोलन करून हे करावं. एकच तुम्हाला सांगतो, कष्टकरी समूहांच्या बरोबर बोलत असताना ते समूह, ती मला त्या बाईने सकाळीच बघा, माझी पत्नी माझ्या बरोबर होती, ती म्हणाली काय बाबा काय सांगायचं, काय काय सांगावं. म्हणजे तिला दिसतंय की जीवनाची लढाई ते रोज हरतायत. आणि सामान्य माणसाला जोपर्यंत असं वाटतं ती माणसं ही राजवट चालू देणार नाही. तुम्हाला विश्वास असं वाटतो? मी आणीबाणीतला किस्सा सांगून तुम्हाला एवढं सांगतो, आम्ही आणीबाणी जेलमध्ये होतो, बाळासाहेब देवरस सुद्धा येरवड्याला होते, अधूनमधून आमची भेट व्हायची. ते म्हणे इथे इंदिरा गांधींनी घोषणा बाहेर जाहीर केली निवडणुकीची, आणि आज चालला तो वाद, काय होईल? ते म्हणाले बाई सगळं मॅनेज करेल. मी इकडेच म्हणतो, मी सांगायचो काय होणार नाही, भारतीय जनता इंदिरा गांधींच्यापेक्षा भारी आहे, ती त्यांचा डाव ओळखल्यानंतर ते बदलल्याशिवाय राहणार नाही. आजही मला वाटतं इंडिया जी आघाडी आहे, आता या आघाडीचं त्यांचं जे काही रोजचं चालतं त्याच्यावर माझं म्हणणं नाही, परंतु सामान्य जनता जरा त्याच्याकडे जरा आशाने बघते हे लक्षात आलेलं आहे माझ्या. राज्यकर्ते यांच्या भ्रमात राहू द्यात, मोदी साहेबांना त्यांच्या भ्रमात राहू द्यात, काही असू द्यात, या देशाने कधीही कुठली अगदी मोगल होते कोणी असले, एकाधिकारशाही जुलमीशाही कधी सहन केलेली नाही. सामान्यातले सामान्य माणूस, अगदी बाबू गेनसारखा माणूससुद्धा ऐनवेळा उभा राहिलेला आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. हा विश्वास ठेवलात तर सगळं काय होईल. तो विश्वास लवकरात लवकर निर्माण व्हावा यासाठी या वयात सुद्धा दुसऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून चालावं लागत असताना इथे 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 इथं आलं आणि येऊन तुमच्यापुढे बोलता आलं, जरा मन मोकळं करता आलं, एवढंच मला फार आनंद वाटला. परत तुम्हाला मी सांगतो, सेवादलासारख्या संघटनेने आजच्या काळात ज्या वेळेला जातीच्या नावाखाली सगळं चालेल, त्यात मूळ मुद्दा जो आहे परिवार, विषमता, समता या सगळ्या मूल्यांच्याबद्दल आग्रहपूर्वक समता घटना मान्य, घटनेप्रमाणे राज्य करतायत, घटनेप्रमाणे सर्व मिळवत आहेत, पण काय वापरलं जाते, काय गंमत आहे, काय गंमत म्हणजे की कालचा गुन्हेगार आज मात्र एकदम संत असं सुरू झालं आहे. इतकी उलट दिशा असताना विचारवंतांच्या जगाने असं स्तब्ध राहावं, ऐकत राहावं, करमणूक करून घ्यावी, ही भूमिका सोडून द्यावी, असं कळकळीचं आव्हान मी करतो आणि माझं निवेदन संपवतो. तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.